मित्रांनो, आज आपण उंदराची टोपी गोष्ट बघणार आहे. एक होता उंदीर मामा. रस्त्याने जाताना त्याला एक फडके मिळाले. फडके घेऊन तो धोब्याकडे गेला. धोब्याला म्हणाला, धोबी दादा, धोबी दादा, माझे फडके धुवून द्या. धोब्याने फडके धुवून दिले. मग उंदराने ते फडके शिंप्याकडे नेले व शिंप्याला म्हणाला, शिंपी दादा, शिंपी दादा, मला एक छानशी टोपी शिवून द्या आणि त्या टोपीला छानसा लाल गोंडासुद्धा लावा हं. शिंप्याने उंदराला टोपी शिवून दिली. उंदराने लगेच ती टोपी आपल्या डोक्यात घातली आणि गळ्यात एक ढोल अडकवला आणि सगळ्या रस्त्याने गात सुटला, राजाची टोपी घाण, माझी टोपी छान, ढुमढुम ढुमक ढुमढुम ढुमक. राजाने ते ऐकले. तो शिपायाला म्हणाला, जा रे, त्या उंदराला पकडून आणा. शिपायाने उंदराला पकडून आणले व दरबारात सादर केले. त्याची टोपी काढून घेण्यात आली व ती राजाला दिली. मग उंदीर मामा म्हणाला, राजा भिकारी माझी टोपी घेतली, राजा भिकारी माझी टोपी घेतली, ढुमढुम ढुमक ढुमढुम ढुमक ढुमढुम ढुमक ढुमढुम ढुमक. हे ऐकून राजाला खूप राग आला. त्याने उंदराची टोपी फेकून दिली. उंदराने ती टोपी डोक्यात घातली व तो गाऊ लागला, राजा मला भ्याला माझी टोपी घेतली, राजा मला भ्याला माझी टोपी घेतली.